एक मिनिट, परत चालू. काय झालं होतं परत सांग.
मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आहे ना, माझी गाडी ठोकली गेली होती.
हा हा
मागून एका फोर व्हीलर ऑनलाईन ठोकली होती ती.
हा.
तर मी नव संघर्ष आपला जो ग्रुप आहे संघ संघटना, त्या ग्रुपवर मी रेकॉर्डिंग टाकल्यानंतर मला तात्काळ मदत मिळाली लगेच.
मला असं वाटतं तू किती दिवस झाले नव संघर्ष संघटनेमध्ये जॉईंट होऊन? चार पाचच दिवस झाले वाटतं.
मला पा चार दिवस झालेले मला.
चार दिवस झाले.
हा, हो.
त्यात तुझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. आता तुला कसं वाटतंय की तुला तात्काळ सेवाला माणूस हाजीर झाला तुझ्या गाडीपाशी?
याच्या पहिले पण माझे असे ऍक्सिडेंट झालेले आहे, पण असं कधीच झालेलं नव्हतं.
हा.
ज्यावेळेस मी आता चार दिवस पहिले ग्रुपला ऍडमिट झालो, ग्रुपमध्ये सामील सभासद झालो, त्याच्यानंतर मला किती पाचच मिनिटात इथं मदत मिळालेली आहे.
सभासद झालो. आणि आता तुला समोरच्यानी गाडी ठोकली, त्यांनी पैसे बिशे भर भरपाई दिली, गाडी कामाला लागली पण.
खर्च पैसे बिसे सगळं खर्च दिलेला आहे, भरपाई देऊन दिली, गाडी कामाला पण लागली.
हा.
आणि आपले अमजद सर आहे, अजून हा सुनील पाटील सर, हे तात्काळ पाच मिनिटात तिथं जागेवर हजर झाले.
सुनील पाटील. सुनील पाटील.
ते इथं गाडी घेऊन आलेली, इथं कामाला लावलेली आता गाडी. मला सगळं खर्च भेटून
असं तुला लोकांना, दुसऱ्या रिक्षावाल्यांना काय सांगू की सभासद व्हावा या गरजेचं आहे का नाही?
मी माझ्याकडनं आता मी जे जे माझं मित्र परिवार आहे, मी त्यांना पण सांगाल की ह्या ग्रुपचे तुम्ही सभासद व्हा. आडी अडचणीला हा ग्रुप खरंच चांगला आहे. काही जरी अडचण आली तरी पाच दहा मिनिटात आपल्याला मदत मिळू शकते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.